बघा, प्रणालीचे आजचे वय अतुलच्या वयाच्या दीडपट असून वडिलांच्या वयाच्या 1/4 पट आहे. तिघांच्या वयाची बेरीज 68 वर्ष असल्यास वडिलांचे गत वर्षीचे म्हणजे गेल्या वर्षीचे वय किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं प्रणाली, इथं हा अतुल आणि या ठिकाणी या प्रणालीचे वडील. लक्ष द्या, प्रणालीचं आजचं वय अतुलच्या वयाच्या दीडपट. लक्ष द्या, म्हणजे लेकरांनो 4ची दीडपट 6 होते. प्रणालीचं आजचं वय अतुलच्या वयाच्या दीडपट, 4ची दीडपट 6. आणि या प्रणालीचं वय वडिलांच्या वयाच्या 1/4. लक्ष द्या, प्रणालीचं वय वडिलांच्या वयाच्या 1/4. मग कोणत्या संख्येची 1/4 म्हणजे 6 असा प्रश्न मनाशी करा. एक्स आणि 1 यांचा गुणाकार एक्स, छेदस्थानी 4, समोर 6. एक्सला एकटं करा, 6कडे जाताना 4 गुणिला 6 चोक 24. या संख्येची 1/4 म्हणजे 6. हे झाले त्यांच्या वयाचे काय म्हणू गुणोत्तर. याला आणखी तुम्ही संक्षिप्त करू शकता, जसं की बे दोन्ही 4, बे तिरी 6 आणि 2 गुणिला 12 24. ओके, म्हणजे या प्रणाली, अतुल आणि तिचे वडील यांच्या वयाचं एक प्रकारे हे काय गुणोत्तर.
प्रत्यक्षात त्यांची वय काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. तिघांच्या वयाची इथं बेरीज दर्शवली 68 म्हणून हे गुणोत्तर अधिक स्वरूपात 3x अधिक 2x अधिक 12x समोर 68. आता 12 2 14 आणि 3 17 ही बेरीज 17x समोर 68 एक्सला एकटं करू 68 कडे जाताना 17 भागीला स्वरूपात आणि हा भाग 17 चूक 68, एक्स म्हणजे 4. वडिलांचं गतवर्षीचं म्हणजे गेल्या वर्षीचं वय किती हा प्रश्न. प्रथमतः वडिलांचं आजचं वय किती याचा शोध घ्या. या 12 एक्स मध्ये मिळाल्या एक्स ची किंमत, जसं की 12 गुणिला एक्स ची किंमत 4, बारचूक 48 वर्ष हे वडिलांचं आजचं वय. लक्ष द्या, वडिलांचं आजचं वय, लेकरांनो लक्ष द्या. वडिलांचं गतवर्षीचं वय म्हणजे गेल्या वर्षीचं वय, म्हणून एक वर्ष काय करा, माग जा म्हणजे वजा करा एक वर्ष. 48 मधून एक गेला, 47 वर्ष हे वडिलांचं गतवर्षीचं वय. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.